नमस्कार, मी सारिका आणि CHOTI SI ASHA या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. काल व्हिडिओ आला नाही त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा खूप खूप सॉरी. तर चला आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक छानसा व्हिडिओ. आज महिन्याचा आहे शेवटचा दिवस आणि काय उपाय आपल्याला करायचा आहे हे आपण बघायचं आहे. त्याचबरोबर अजून काही माहिती मी तुम्हाला देणार आहे. पहिल्यांदा व्हिडिओ कंप्लीट करूया आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी माहिती देते. तर चला, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक कोलगेट स्माईल आहे का हे नक्की बघा, नाही तर ताईचा व्हिडिओ संपेपर्यंत तरी एक कोलगेट स्माईल द्या. कमेंट बॉक्स कोलगेट स्माईलनं भरून जाऊ दे, म्हणजे मला प्रत्येक कमेंटला दिल हार्ट देताना मला सुद्धा चेहऱ्यावर एक हसू येत असतं. तर असंच हसत खेळत आयुष्य आपलं जगायचं असतं. दुःख येत असतात, सुख येत असतं, दोन्ही बरोबर आहे. सगळं जे काही आहे आपल्या आयुष्यात ते आपणच आकर्षित केलेलं आहे. म्हणून पॉझिटिव्ह राहा, म्हणजे पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला मिळतील. निगेटिव्ह राहिलात, मनात शंका ठेवली तर तसेच रिझल्ट आपल्याला मिळतील. जे मन चिंततं तेच युनिव्हर्स आपल्याला देतं. म्हणून कायम आनंदी राहायचं, म्हणजे आनंद डबल आपल्याला मिळतो. त्याचप्रमाणे लोकांना सुद्धा, ज्या लोकांना आपण जी कुठली तुम्ही असाल, असं कुणी असो, मी असो, कुणी असो, जेवढं लोकांना आपण सुख देतो, समाधान देतो, शांती देतो, तेवढंच डब्बल युनिव्हर्स आपल्याला देतं. पण आपण जर एखाद्या माणसाला त्रास देत असू, दुःख देत असू, अजून काय करत असू, तर ते पण डबल होऊनच आपल्याकडे येतं. मग दोन्ही युनिव्हर्स आपल्याला डबलच देतं, तर मग सुखच आपण वाटलं तर काय बिघडतं, आनंदच वाटला तर काय बिघडतं. म्हणजे आनंद आपल्या आयुष्यात जास्त येतो आणि दुःख आपल्या आयुष्यात कमी येतं. तर चला, ऑफर काय वगैरे आहे हे व्हिडिओच्या शेवट मी सांगणार आहे. ज्यांना कोणाला त्रास होतो त्यांनी आपलं शेवटपर्यंत लाईव्ह पाहिलं तरी चालेल. तर चला, हा चष्मा कसा दिसतोय हे सगळ्यांनी आज मला सांगा, कारण नवीन आहे आणि नंबर वाढलाय त्यामुळे चष्मा थोडासा मोठा झालाय, तरी पण सांगा. तर चला, आज आहे 31 जानेवारी. 31 जानेवारी असो अगर महिन्याची कोणतीही शेवटची तारीख असो, आजपासनं सगळ्यांनी हा उपाय महिन्याच्या शेवटच्या तारखेला जरूर करायचा. काय करायचं, महिनाभर जो आपण लसूण सोलतो त्या लसणाचा जो वरच्या साली असतात, आपल्याला काही टाकून द्यायचं नाही, त्याचे उपयोग करून घ्यायचे. निगेटिव्ह एनर्जी रिमूव्ह करायला लसूण हा खूप मोठं काम करतो. तर त्यासाठी लसणाच्या सोललेल्या ज्या आपल्या साली असतात त्या सगळ्यांनी साठवून ठेवा आणि महिन्याच्या शेवटी किंवा जर ज्यांच्या घरात जास्त भांडणं होत असतील, जास्त निगेटिव्ह ऊर्जा येत असेल, तर त्या लोकांनी दर शनिवारी केलं तरी चालेल, अगदी रोज केलं तरीही चालेल. खूप सारी निगेटिव्ह ऊर्जा, खूप सारी घरामध्ये भांडणं, खूप सारे लॉसेस, खूप मुलं ऐकत नाही आहेत, मुलं वाईट मार्गाला जात आहेत, असं जे जे येत असेल ना तर घरातनं हे सगळं निघून जाईल, मुलांच्या अंगावरनं सुद्धा हे सगळं निघून जाईल. त्यासाठी दर महिन्याच्या शेवटी किंवा शनिवारी करायचा आहे हा उपाय. काय लागणार आहे आपल्याला, लसणाची सालं, रोजमेरीच्या काड्या ॲमेझॉनला अगदी स्वस्त दरात मिळतात, त्या जर तुमच्याकडे असतील तर त्या घ्या, नसेल तर घेऊ नका. तर थोडंसं मीठ घ्या, बारीक मीठ घाला, खडे मीठ घाला, पॉझिटिव्ह एनर्जीचं मीठ घाला, कोणतंही घाला. त्याचबरोबर घाला त्याच्यामध्ये थोडासा दालचिनीचा तुकडा, थोडासा भीमसेनी कापराचा तुकडा, एवढं सगळं घाला त्याच्यामध्ये. आणि आपण खाली कापूर ठेवायचा, एखादं भांडं घ्या, कुठलं पण मातीचं घ्या, नाही तर तुम्हाला ज्याच्यात तुम्ही कायम धुनी करता ते भांडं घ्या. खाली भांडं घ्यायचं मातीचं, त्याच्यामध्ये कापूर ठेवायचा, त्याच्यावर खूप साऱ्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या, त्याच्यावर रोजमेरी असेल तर रोजमेरी घालायची, नसेल तर गुलाबाच्या पाकळ्या सुकलेल्या असल्या त्या घातल्या तरी चालेल. त्याच्यावर घालायचं मीठ, तुम्हाला जे शक्य आहे बारीक मीठ असेल घरातलं बारीक मीठ घाला, आपलं प्रोटेक्शन सॉल्ट असलं तर ते चिमटभर घाला, दोन्ही घाला. त्याच्यावर घाला दालचिनीची पावडर किंवा दालचिनी, काहीही चालेल, दोन्हीपैकी एक घाला. आणि त्याच्यानंतर त्याला पेटवा. लसणाचा पाला पटकन कुठं ठेवायचा आहे, घराच्या मध्यभागी ठेवा. तुम्हाला जर शक्य असेल सगळ्या घरातनं फिरवून आणा, नसेल शक्य घराच्या मध्यभागी ठेवा. आणि ते जळत आहे तोपर्यंत मनामध्ये सगळे हे विचार करा की हा सगळा पॉझिटिव्ह धूर माझ्या घरामध्ये फिरत आहे आणि सगळी निगेटिव्ह, त्यावेळी दार उघडं ठेवायचं आहे आणि घरातनं ही माझी निगेटिव्ह एनर्जी ही सगळी निघून जात आहे. या पद्धतीची कल्पना करा मनामध्ये की ही एवढी अग्नी प्रज्वलित झाली आहे, याच्यामध्ये सगळ्या निगेटिव्ह एनर्जी, घरातली भांडणं, अजून काय पैसा कमी पडतोय, जे जे आपण घरात निगेटिव्ह बोललेला असतो, आपण जेवढं घरात निगेटिव्ह बोलतो ना तेवढं आपल्या घरामध्ये ते पसरलं जातं. आणि त्याचे उलट म्हणजे जसं आरशात बघून जर आपण जे करतो ना तसंच घर पण आहे, भिंती पण आहेत, की आपण जेवढं निगेटिव्ह बोलतो ते साठलं जातं, ते घालवायचंय आपल्याला. म्हणून त्या जाळ्याबरोबर इमॅजिन काय करायचं, सगळं निगेटिव्ह थॉट आत्तापर्यंत जे मी घरामध्ये सोडलेत, कुणी शिव्या दिल्या असतील, कुणी काय बोललं असेल, ते सगळं या जाळ्यामध्ये जात आहे. या धुराच्या रूपानं घराच्या बाहेर माझ्या सगळी निगेटिव्ह एनर्जी निघून जात आहे. आणि thank you universe, आता माझं घर पॉझिटिव्ह एनर्जीनं भरलेलं आहे आणि मी खूप प्रसन्न आहे. हे सगळं झाल्यावर तू जी राख असेल ती बाहेर आपल्या आपल्या घराच्या झाडांमध्ये घातली तरी चालेल, बाहेरच्या झाडांमध्ये नेऊन घातली तरी चालेल, वाहत्या पाण्यात सोडली तरी चालेल. तुम्हाला जे काही त्याचं करायचंय ते तुम्ही करू शकता. डस्टबिनमध्ये डायरेक्ट टाकू नका, तर पाण्यात किंवा झाडाखाली एखाद्या सोडून द्या. त्याच्यात थोडंसं काहीतरी राहील शिल्लक, ते सुद्धा नीट होऊन ते आपलं भांडं धुवून ठेवा. म्हणजे पुढच्या शेवटच्या तारखेला किंवा पुढच्या अमावस्येला किंवा पुढच्या शनिवारी किंवा तुम्हाला रोज करायचं तर रोज त्याचा उपयोग तुम्हाला होईल. चला, हा होता आजचा व्हिडिओ. आता ज्यांना प्रोडक्ट्स हवा आहे त्यांच्यासाठी तर बॉटलवर अजूनही चांदीचा पेन गिफ्ट आहे, थोड्याशा बॉटल आहेत अजून. तर तुम्हाला जर बॉटलवर चांदीचा पेन गिफ्ट हवा असेल तर बॉटल आजच्या आज बुक करा, तर तुम्हाला तो मिळेल. नवग्रह चौकीवर ऑफर आहे, सरस्वती क्रिस्टलवर ऑफर आहे, बॉटलवर ऑफर आहे, पिरॅमिडवर ऑफर आहे, पायराईडच्या अंगठ्या आज आलेल्या आहेत, तर या सगळ्यावर ऑफर आहे. कासव दे दनादन सगळ्यांना पर्समध्ये छोटंसं ठेवायचं कासव आणि आपल्याकडं धन आकर्षित करून घ्यायचं. तर पिरॅमिडचं कासव, पिरॅमिड स्टोनचं कासव एवढं सुंदर आहे ना, ज्याच्या हातात पडतंय ते इतके खुश होत आहेत की बस, की पर्समध्ये चिंटुकलं ठेवलं आपला संपला विषय. तर ते पण आहे आपल्याकडं. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, तुम्हाला जे मी बोलले होते की व्हॅलेंटाईन डे स्पेशल एकमेकाला काय तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे, तर क्रिस्टल प्रेमी जे असतील त्यांनी या प्रकारचे क्रिस्टल आपल्या प्रेमाला गिफ्ट देऊ शकता, पतीला देऊ शकता, पत्नीला देऊ शकता, प्रियकराला देऊ शकता, प्रेयसीला देऊ शकता, आईला देऊ शकता, मुलाला देऊ शकता. व्हॅलेंटाईन म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये ज्याच्यावर आपण सगळ्यात जास्त प्रेम करतो त्या सगळ्यांना तुम्ही हे गिफ्ट देऊ शकता. यामध्ये काय आहे, यामध्ये त्यांच्या मनाची शांती, त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रेम, त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर भरभराट आणि त्यांच्या आयुष्यामध्ये एक मानसिक शांती की जी कुठेही मिळत नाही आपल्याला, त्याच्यासाठी आहे हा क्रिस्टल. तर हे चारही क्रिस्टल तुम्हाला ह्याच्यावर लिहिलेलं आहे वेगळं वेगळं, तुम्हाला मी फोटो दाखवते. व्हॉट्सअप नंबरवरती या आणि याचा लाभ घ्या. व्हॅलेंटाईन डेसाठी स्पेशल अगदी ऑफरमध्ये आहे, हे तुम्हाला कुठेही मिळणार नाही, मिळालं तरी त्याच्या किमती खूप आहेत. तर जरूर जरूर आज ह्याचा फायदा घ्या. आजच्या दिवसच ह्याची ऑफर असेल, आज किंवा उद्याच्या दिवस, कारण ऑफर म्हटलं की 2 वाजेपर्यंत सगळं संपून जातं, त्यामुळं घाई करा पटपट पटपट आणि हे बुकिंग करून ठेवा. तर चला, हे होतं याबद्दलचं माहिती तुम्हाला थोडीशी प्रोडक्टबद्दलची. अजून कुणाला काय अडचणी आहेत, अजून कुणाला काही पाहिजे आहे तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. 1 वाजता मी ऑनलाईन येत असते, थोडंसं काम इकडं तिकडं काही असलं तर मग थोडासा उशीर होतो, पण मी तिथं असते. त्याचप्रमाणे या सगळं मी तुम्हाला सांगितलं, याच्याचप्रमाणे निगेटिव्ह एनर्जीचा ओरा सोप वापरणं अतिशय गरजेचं आहे. तुम्हाला काही अडचणी असो, तुम्हाला काही अडचणी नसो, तरी सुद्धा जे वापरत आहेत त्याचे मॅजिकल रिझल्ट सांगायला तुम्ही सुरुवात केलेली आहे. तर रेवती आद्रा नक्षत्र सोप आणि ओरा क्लिनिंग सोप हे वापरले तर आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टी आपल्यापासून दुःख लांब जातात आणि आपली भरभराट होते. तर तेही तुम्ही जरूर घेऊ शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.